तर मित्रांनो, आपण आलेलो आहे लासुर्णे येथे. बबन दादांना आपण पाहताय. जे काल मैदान झालं पुसेगावचं, त्या मैदानाचा न्याय मिळालेला आहे त्यांना. आणि रोमन त्यांच्यासाठी जेवढं जीवाची बाजी लावून तो पळालेला, त्याचा मानकरी तो गुलालाचा ठरलेला. अख्ख्या महाराष्ट्रात आता सगळ्यांना कळालेलं आहे की रोमनला हिंदकेसरी हा किताब मिळालेला आहे. तर दादा, कोणती ही ढाल भेटलेली ना?
हा. हा, ही डाल भेटली.
मित्रांनो, ही ढाल भेटलेली आहे. अजून कुठल्या कुठल्या? तर ही कोणती आहे एक?
दुधनवाडी.
ही एक नंबरचीच आहे.
हा, रोमन.
ह्या सगळ्या रोमनच्या ढाली आहेत का?
या संपूर्ण डाली रोमनच्याच.
आणि ही गदा?
गदा रोमनचीच.
इकडं पण सगळ्या ढाली आहेत.
ती एक डाल रोमनचीच. ही मोठी बी डाल रोमनची.
त्या पण ढाली बघा तुम्ही, ही पण प्रथम क्रमांकाचीच आहे.
हा.
आपशिंगेची आहे.
हा.
ह्या पण आहेत.
शतक शतक दोन आहे.
ही लासुर्ण्यातलीच आहे एक नंबरच्या.
हम्म.
तर आता तिकडं परड्यात जाऊन बघूया की कोणता आता बैल आहे ती काय. चला की.
बरं, चला.
चला. तर दादा, चला की परडा बघूया.
चला.
हे वासरू कधी घेतलंय?
हे वासरू आता झालं की आम्ही
हा.
एक 4-5 महिने झालं.
होय.
बरं का, 4-5 महिने झाले ना आणले, बारकं पिल्लू आणले. आता आले रंगात, झोपाच्या रंगाला आले आता.
हे कुठनं घेतलेलं?
हे खरसुंडीत आणलं तुम्ही.
होय.
बारीक पिल्लू आणलं होतं.
होय. दादा, तुम्ही आता घेता तुमची एकदम म्हणजे पहिल्यापासून तुमची चॉईस लय चांगली आहे.
आता हा.
काय बघता क्वालिटी घेताना?
क्वालिटी काय बघायचं, चेहऱ्याला कसा लांबडा चेहरा आहे, गळवण बारीक आहे.
हम्म. हम्म.
बाबा, त्याचं बेंबाट ना अजिबात नाही.
हम्म.
शिफूट टाच लांडा शिफूट आहे.
हा.
पारख करायची आपण बाबा, लांबीला उंचीला बैल किती होईल, नक्कीला काळा आहे का, शिंगाला काळा आहे का, नाक काळा आहे का, नाक बघा काळा आहे.
हम्म. हम्म. त्याचं नाक आता काळ एकदम आहे हा?
हा, काळा ना. मग अशी बैल बघायची पारख करताना, डोळं काजळं.
हा. म्हणजे ह्याची जात म्हणजे काजळी खिलार आहे का ह्याची जात?
आपण म्हणजे माझी पसंत आपली काजळी खिलार प्युअर.
आता तुमच्या दावणीला सगळी खिलारीच असतात काय ते खिलारच म्हणजे?
खिलार खिलार. मी ते आणतानाच रावण बिवण रोमन सगळी माझी 40-50 बैल खरसुंडी बघा मी खरेदी केला. बा ह्यो बैल आता काल खरेदी केला.
हा.
ह्यो 1,21,000ला घेतला बैल काल.
होय.
हम्म.
ह्याच्यात काय बघितलं तुम्ही?
याच्यात बी बघा आता लांबीला किती बैल आहे ह्यो, गळवंड आहे का त्याला, बेंबाट आहे का, चपटाच गोंडा त्या हाडकाच्या वर आहे, मानगोट्याला लांबडा, मोहाळा चेहरपटीला प्युअर, प्युअर जातीचा बैल आला ह्यो.
हम्म. नाही. हम्म. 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 हम्म.
मग ते त्याला मला आवडला, पळ बघितला, हे जरा होता खराब म्हणलं असू दे बनवतो.
हम्म. हम्म.
रोमनच्या तालमीत चालणार आहे आपल्याला. आम्ही बारक्यापणी याला रोमन 4-5 वेळा पळावला.
हा.
तर रोमनच्या पेक्षा वाढून 2-4 बोट वाढूनच पळायचं.
मग रोमन आता हे तुमचा गोठा आहे ना?
हो.
आयला दादा, तुम्ही असं हे करत नाही असं मॅट किंवा काय असलं काय नाही?
हा. काय? नाही नाही, मॅट बीट आपण एवढं मोठं शेट आहे, मॅट बीट वापराय किंवा काय करा, आपण आपलं गरीब असं चालायचं.
हा. हा. म्हणजे गरिबीतलं.
दोन चार चार बैल पाच बैल चार बैल पाच सारखे जाऊन दिला.
हम्म.
आता दोन दिली, ही दोन आहे ते रावण घालवलाय तिकडं.
हम्म. हम्म.
आता खरसुंडी अजून एक जोड घ्यायचा एक सारखा आता.
हम्म. हम्म.
रोमन घालवलाय तिकडं.
हम्म.
त्यामुळं आता मग
म्हणजे थोडक्यात तुम्ही पहिलवान करताय पण आपल्या गरिबीतनं पहिलवान.
हो, गरिबीत नाही गरीब आपण लय मोठ्या फुगरीपणात नाही, आपलं साध्या.
मग आता आपला पहिलवान झाला आता हिंदकेसरी हा?
तो हिंदकेसरी झाला की आता त्याच्या मागोमाग ही आता बाकीची दोन आणायची, ह्यो एक आहे अजून याला जोडला नाही, येसन टोचली नाही.
हा. हा.
आता याला येसन परवा तेरवा दिवशी टोचणार आणि ह्याच्याबरोबर लगेच रनिंगला चालू.
मग आता आपला पहिलवान म्हणजे हो रोमन झाला आता हिंदकेसरी. आता काय सांगचाल, आता हिंदकेसरी पुसेगाव म्हणलं की अख्ख्या महाराष्ट्रात फेमस मैदान आहे, प्रसिद्ध मैदान आहे, ऐतिहासिक मैदान आहे.
हो. हो.
तर काय सांगचाल, आता गुलालात आपला बैल राहिलाय किंवा हिंदकेसरी त्याला किताब मिळालेला आहे, आता काय तुमच्या भावना काय आहेत?
हा. आमच्या भावना काय, आता ज्या दिवशी अड्डा होता त्या दिवशी निकाल त्यांनी चुकीचा दिला.
हम्म. हम्म.
परत आपले काय आमच्या मागे सहकार्य होती बरीच, विलास पैलवान आणि अशी लई जण होती, त्यांनी सहकार्य केलं.
हम्म. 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 हम्म.
सहकार्य केल्यानंतर व्हिडिओ कॉल दावला, मुंबईवाल्याकडे व्हिडिओ कॉल गावला पक्का, ह्याने इथला कच्चा केला होता.
हम्म. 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 हम्म.
पक्का गावल्यावर मग सगळीकडे ते जाळं फिरवलं, त्यांना पटलं, म्हणजे पुसेगाव कमिटीला हे पटलं की हे अन्याय आहे तर हा, तर ते म्हणले आम्ही तुमचा अन्याय धुवून काढतो.
हम्म. म्हणजे त्यांना पण पटलं की अन्याय आपला नंदीवर अन्याय नको. हा.
मग त्यांनी काल आम्हाला सहकार्य केलं, बोलवून घेतलं आम्हाला, हे संपूर्ण केलं त्यांनी आम्हाला.
हा.
या ढाली बिली त्यांनी अशा ढाली बिली आम्हाला दिल्या.
ही ढाल म्हणजे त्या ढालीसाठी लय माणसं झटतात हा?
हा, पुसेगाव न त्यांना म्हणलं आम्ही आम्हाला रुपये देऊ नका, एक ढाल आणि 1 किलो गुलाल द्या, आम्हाला समाधान आहे, एवढंच पाहिजे आम्हाला म्हणलं.
हा. हा. कारण आता त्या मैदानात ना लय असे दिग्गज अख्ख्या महाराष्ट्रातले, मुंबई पुणे लय लांबून लांबून अशी बैल आलेले, मोठी माणसं, सगळे दिग्गज लोक त्या मैदानात हजर होते.
हो.
आणि त्या मैदानात आपल्या रोमनचा गुलाल झाला आणि ही ढाल त्यांना पटकावली. तर काय सांगचाल आता?
हा, तर आता काय झालं, काल ढाल मिळाली आम्हाला, आलो घरी सकार केला.
हा.
परत आमच्या गावातल्यानी गावकऱ्यांनी सगळं हे केलं.
हम्म.
परत मला संध्याकाळी गावात बोलवून घेतलं देवळात.
हम्म.
परत तिथं सत्कार माझा केला.
हम्म.
म्हणजे ठीक आहे, आपल्या गावात पहिली पुसेगावचा मानकरी ह्योच आणला मग.
हम्म. तर दादा आता ही जी पुसेगावचं मैदान आहे ते भरपूर वर्ष झालं चालू आहे, असं चालत आलंय. तर त्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे असं वेगळं काय सांगचाल हो? कारण हे ऐतिहासिक मैदान आहे.
वेगळं वेगळं मैदान कसं आहे ते माहिती आहे का? पूर्वी मला बी कळतंय असं मैदान ती पहिलं आहे पुसेगाव.
हम्म. हम्म. हम्म.
इतर मैदान कुठे नव्हते त्यावेळेला. ठराविक मैदान एक 5-6 मैदान असायचे अख्ख्या जिल्ह्यात आपण गेले जवळचे.
हा. हा.
तिथनं पहिलं झालं पुसेगावचं मैदान.
हम्म.
दुसरं आमच्या इथं कोरेगावचं तडावळ म्हणे गाव आहे, तिथं उरूस असतो.
हम्म.
त्या उरुसाचं एक मैदान पूर्वीपासून आहे. परत एक मैदान शिंब, तिथं उरूस आहे पेराचा.
हम्म. हम्म. हम्म.
पेराचा उरूस आहे तिथं. ही मैदान पहिली होती.
हम्म.
त्यामुळे आता हे परत गावगाना चौकड मैदान, आमचं मैदान गावचं आमचं स्वतःचं कोरेगाव, हे परत सगळी मागणं झाली मैदान. मग त्या मैदानापासून मी खेळतो या.
हम्म.
मी जवळजवळ म्हणजे 60 वर्ष होईल असेल खेळत असेल मी. ह्या अड्ड्यात उतरलो या बारक्यापणापासूनच. आमच्या आजा पंजापासून बैल होती.
मग आता एवढ्या वर्ष झालं तुम्ही खेळताय हा खेळ, पण तुम्हाला तुमच्या रोमन यश प्राप्त करून दिले, तर रोमन बद्दल आता काय सांगचाल?
रोमन बद्दल यश कसं दिलं त्याला माहित आहे का?
हा.
आताच्या काळात व्हिडिओ निघालं, मोबाईल निघालं.
हा. हा. हा.
ते आमच्या जुन्या काळात आम्ही लय फायनल घेतले, त्या लय बैल माझ्या हातात गेले, एक नंबरची बैल गेले. पण तेव्हा व्हिडिओ नव्हतं, टीव्या नव्हत्या, काय नव्हतं.
हा. हा.
मग हा, मग आम्ही आपला फायनल घ्यायचं, आपलं बसा गुलाल होतं, झालं आमचं फायनल.
म्हणजे मीडिया नव्हता तेव्हा. हम्म.
आता व्हिडिओमुळं या चर्चेमुळं लेख अख्ख्या महाराष्ट्रात गाजलो आम्ही.
म्हणजे युट्यूब मुळे याच्यामुळे सगळीकडे चर्चा होती.
हा, युट्यूब हा चर्चेमुळं अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही गाजलो.
हम्म.
त्यामुळे आता ही म्हणजे कुठलाही माणूस कुठलाही बैल कुठं घरी बसून बघता ते, घरी बसून ओळखता ते, असं आहे.
हम्म.
पहिले काय होतं, असं व्हिडिओ होतं का फोटो होतं?
पहिलं काय नव्हतं.
काय नव्हतं. त्यामुळे आम्ही असं चर्चेत आलेलो आहे परत असं आहे.
तर हे आता हे सगळं तुम्ही सांगितलं, एवढी ही मैदान झाली, कोरेगावचं झालं, ही बाकीचे शिरमे वगैरे झाली, तर ह्या पुसेगावचं वैशिष्ट्य, ज्या ज्या पुसेगावच्या मैदानात गुलाल होतो त्या बैलाला काय हो म्हणजे एक मानलं जातं?
हा. त्या मानलं जातं काय देवस्थानचं तत्व, जो बैल गुलाल घेईल तो कायम वर्षभर एक नंबरला बैल चालणार, अशी त्या देवाची गॅरंटीच आहे.
हा. हम्म. हम्म. हा.
त्या गॅरंटीसाठी देवासाठी अख्ख्या जिल्ह्यातली तालुक्यातली माणसं गोळा होते.
हम्म.
सगळी माणसं गोळा, म्हणजे तो देव एक प्रकारचा म्हणजे आपला साह्यच आहे माणसाला, जनावराला, असं आहे.
हा. हम्म.
मग त्याच्यात ज्या अंगावर बैलाचा गुलाल पडेल तो बैल वर्षभर एक नंबर धुरळा करणार जाईल ते हे नियमच आहे.
हम्म. हम्म.
पण त्या नियमासाठी आम्ही झटलो, म्हणलं आम्हाला गुलाल आणि एक ढाल पाहिजे, बाकी काय नको आम्हाला.
मग आता तुमच्या रोमने मिळवून दिले की आता आनंद काय, आनंद आनंद सांगा आता सगळ्यांना.
मग आम्ही आता आनंद आहे का कालच्या बाजूने हसायला लागले आता.
<laughs> आता हसा, आता मिशी मिळणार तुम्ही
होय होय मग आता तिथनं काल जसं व्हिडिओ सोडलं पुसेगावनं आम्हाला बक्षीस दिल्यापासून 1000 मला फोन झाले आतापर्यंत, 1000 कालच्यापासून एवढं फोन आलं पायऱ्यासाठी, जोडीदारांचं व्हिडिओ सोडलं कोणी, कोण कोण एक एक बंगालला आहे, एक एक चिनिया देश सोन्या चांदीचे दुकानवाले दोघं आहेत, तिथनं फोन आलं मला.
हा. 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 हा.
चिनिये म्हणलं सुरत शेठ भैया, हो इतीन शेठ इकडं, इतीन शेठ भोसले बंगाल सोन्या चांदीचे दुकान, तिथनं मला फोन आला त्यांचं की असं जर आपल्या रोमननं एक नंबर काम केलं.
हा. हा. हम्म. हा. हम्म. हम्म. मग आता आपला पहिलवान हिंद केसरी झालाय, त्याने हिंद केसरीचा किताब मिळवलाय. तुम्ही सांगितलं पण एवढ्या एवढ्या लांबून कॉल आले, सगळं आलं.
हा.
मग आता नक्की कसं कसं आता नियोजन तसं कसं करणार होता त्याचं, कारण पायऱ्याला बी तुम्हाला आता वेटिंग असणार आहे.
आता पायऱ्याला लय जण माग, आता काय आता जी एक एक नंबरवाले सगळे माग लागले ते.
म्हणजे लय आता वेटिंगला येते पायऱ्या.
बरं आता कसं झालं, पुसेगाववर आपण गट फेरा उजवीनं काढला, सेमी फायनल डावीनं कडेनं काढली, डावीनं कडेनं काढल्यामुळं बैल आपला लय चर्चा झाला.
हम्म. हा. हम्म. हम्म.
कोण म्हणतो आमची गाडी कडेला आली, मार खाल्ला, आम्ही पडलो, कडेनं आला बुजलो, पण ते दम नको तुमचा कडे नाही आत नाही येऊ, पळच पाहिजे त्याला.
हा.
बैल पळाला की कडे नाही पळतो आणि आत नाही पळतो, धमक पाहिजे ना.
म्हणजे बैलातच धमक पाहिजे.
तर तुम्ही मालकाला नुसतंच म्हणायचं असं झालं आणि तसं झालं.
हम्म. हम्म.
आता आमचा कडनं आम्ही काढला गट, परत ते ठारचं मैदान घेतलं गेल्या वर्षी भाळवणीला, गट कडनं शिमी कडनं, आम्ही कसं कडनं कडकड काढली, बैलाला धमक पाहिजे.
हम्म. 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 म्हणजे कडनं पळेल तो पहिलवान ना हिंद केसरी.
बैलवान याला काय आहे? त्यानं म्हणायचं असं झालं आणि त्यानं म्हणायचं तसं झालं, बैलाला आपल्या पळणे का नाही सांगणार नाही.
म्हणजे दुई साईडनं पाहायला पाहिजे.
हो, दोन्ही साईडचा पायरा, फुल पायरा पाहिजे टामिना बैलाला, असं पाहिजे.
मग त्या दिवशी आता तुम्ही गाडी बघितली, कशी पळाली हो गाडी?
एकच नंबर गाडी पळाली आमची.
तिन्ही फेऱ्यात आता कशी पळाली, म्हणजे नक्की काय आता बदल वेगळा काय वाटला का तुम्हाला दुसऱ्या मध्ये?
नक्की बदल तरी म्हणजे काय वाटला तरी आपल्या बैलाबरोबर बैल थोडा कमजोरच होता त्या मानानं, म्हणजे खोंड जरा आपलं वयानं लहान आहे खोंड जरा, आपला बैल आता फुलपावरी झालाय, पण आपला एक कवळ्या खोंडामुळे पायरा झाला होता.
हा. हा. हम्म.
ठीक आहे म्हणलं हाणूया चला, पण ते खोंड आपल्या शेवटपर्यंत आपल्याला साथ दिली खोंडानं बी त्या, वयानं लहान आहे खोंड आपल्या, दुसरा आता खोंड शेवटपर्यंत टिकलं, असं आहे.
हम्म. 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 म्हणजे तुमच्या जी मनातली इच्छा होती एवढ्या वर्षापासून ती आज रोमननं पूर्ण केली तुमची, आहे का नाही?
हो, पूर्ण गेली. हो,
त्यांना अशी भरपूर मैदान जिंकली ती, पण ही मेन ऐतिहासिक मैदान.
लय एकशे ह्या
पण लहानपणीपासून कसा काय त्याचा सांभाळ केलेला?
सांभाळ म्हणजे आदत वयाच त्याच्या 24 फायनल झाल्या, एक एक नंबरच्या, एक एक नंबरच्या, 2 आणि 3 ते वेगळ्याच.
होय. हा. होय.
हो, आदत वयात 124 फायनल सगळ्या मिळून म्हणजे आतापर्यंत झाल्याच पूर्ण.
हम्म.
पण त्याच्यात आदत वयातल्या 24 फायनली होत्या त्याच्या आदत वयात.
हम्म. हम्म. हम्म.
मग दात पाडल्यानं परत मग झाल्यात मोठ्या मोठ्या. पण आदत वयात ओपनच्या गटाला आम्ही 4 वेळा एक एक नंबर केला ओपनला, आदत असून तो ओपनच्या गटात खेळून एक तर पळत होता बैल रावण.
हा. हा. हम्म. आतापर्यंत आपल्या रोमन बरोबर कोणकोणती बैल पळाली हो?
रोमन बर रावण होता आपला, तो रावण त्या दिवशी ऐकला, आता ह्यो घेतला बैल मी.
हा. हम्म.
आता ह्याला
बाकी अशी बाहेरची कोणती पळाली?
बाहेरची लय पळाली की बैल आता तशी काय आता नामांकित पळाली की लय एक एक नंबर वाली.
नामांकित सगळी.
7 गद झालं, 13 ढाली बाहेरच्या बैलावर.
हम्म हम्म
आपले पाहुणे रावळं आलं जोडीदार फोडून हा नाही असं करायचं आपण बी. हाय जोडीदार येते ती. आता ही बुधवाली आमचं जोडीदार बाई ही बी आले ते आपली पहिल्या म्हणजे पहिल्यासाठी ते आपलं चाललंय विषय.
हम्म. आता दादा, तुम्ही सांगितलं पण मला की ह्या खेळात पैशाची वगैरे काय किंमत नाही किंवा काय नाही, फक्त गुलाल आणि जी मानाची ढाल असते.
हो, हा, त्याला महत्व आहे.
हा
पैशाला काय महत्व आहे? पैसे काय आज तुम्ही दिले उद्या खर्चून गेला आमच्याकडून.
हा
आता ही ढाल आम्हाला कायम राहिली का नाही?
हा.
बस झाले. आपण आपण कशासाठी कमावतोय?
म्हणजे हा, म्हणजे मान आणि सन्मान हे महत्वाचं आहे.
ढाल आणि गुलाल का पैशासाठी? हा हा, महत्वाचा आहे.
हा.
पैशाला काय
हम्म. म्हणजे पैसे असे किती येतील आणि जातील, त्याला काय नाही, फक्त हे मान आहे ते महत्वाचं आहे.
किती जाते काय नाही. आपण नाद कशासाठी करतोय आपण?
हे आपल्या इज्जतीसाठीच.
युद्धासाठी का बाबा मला पोट भरायचे ह्याच्यावर, का बंगला बांधायचे, का मला इन्कम करायचे, काय करायचे आपल्याला?
हा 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 हा.
काय नाही, का इन्कम नाही काय नाही.
म्हणजे या खेळात इन्कम नाही ना काय?
आपला पण एक नाद म्हणजे छंद कसा असतो असा छंद आहे आपल्याला.
हा. म्हणजे ह्या खेळात मित्रांनो त्यांचं दादाचं असं म्हणणं आहे, या खेळात काय पैसे कमवायचे नाही किंवा काय नाही, फक्त इज्जत कमवायची आणि नाव कमवायचे अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे नाव निघालं पाहिजे का हो?
फक्त गुलाल. हा हा बस. हो हो.
आहे का नाही? तर मित्रांनो, आता तुम्हाला एक सांगायचे, आपला हिंदकेसरी रोमन झालायच. रोमनचा काय विषय नाही, सगळ्या महाराष्ट्रात आधीपासूनच तो फेमस आहे. पण हे मैदान म्हणले की सगळ्यांना इच्छा असते की ह्या मैदानात आपला बैल गुलाल राहावा पुसेगावच्या. तर रोमनची फॅन एक महिला म्हणजे आहे, तर त्या आल्या, त्या पहिलवान आहेत कुस्ती क्षेत्रात, त्यांना ह्या बैलगाडी क्षेत्राचा पण लय भरपूर नाद आहे. तर त्या पण आलेल्या आहेत दादांना भेटाय. तर त्या मोठ्या रोमनच्या फॅन आहेत, तर त्यांना आता पाहूया या, ते आपल्या सोबत आहेत. तर दीदी तुम्ही काय सांगचाल हो? तुम्ही रोमनचं कधीपासून फॅन झाला?
रोमनचं तसं म्हणजे मी 2-3 वर्ष झालं रोमनला ओळखते. माझे पप्पा मित्र आहेत दादांचे, त्यामुळे मी रोमनला ओळखते.
हा. हम्म
म्हणजे जेव्हापासून मी त्याला बघते, म्हणजे जसं जेव्हापासून मी त्याला ओळखायला लागले तेव्हापासून मी त्याला कधीच असं म्हणजे ही बघितलं नाही, एकदम फार्मातच त्याला बघितलं.
हम्म हम्म.
आणि त्यामुळे त्याचा पळ पळ जो आहे ना त्याचा, त्याच्यामुळे मला त्याचा खूप आवडतो मला तो.
मग कुठल्या मैदानात म्हणजे पहिल्यांदा कधी तुम्ही बघितलेला? ऑनलाईन बघितला का असं डायरेक्ट मैदानात बघितला?
नाही, मी माझ्या पप्पांबरोबर इथं आली त्यावेळी इथं बघितलेलं.
म्हणजे दावणीलाच बघितलेला?
हा, मी दावणीला बघितलेलं.
म्हणजे कधी आलेला तुम्ही इकडे?
त्याला आता 2-3 वर्ष झालं, म्हणजे
2-3 वर्ष झालं.
हा
परत
कोरोना काळ वगैरे होता ना, म्हणजे 2-3 वर्ष झालं मी इथं येऊन.
हा. हम्म
परत रावण रोमन असताना
हा.
हम्म
त्याने त्यांचा स्वतःचा बैल होता.
हम्म.
स्वतःचा बैल बी इथं आमच्यासाठी प्रॅक्टिसला आणला होता.
हा
प्रॅक्टिस आम्ही दिलं इथं, आमच्या इथं फाटी टाकली होती.
हा
त्या टायमाला त्यांचा स्वतःचा ह्यांचा बैल बी पळतो, गरिबी आहे यांच्या दावणीला बैल ती.
हा हा.
तर ते आपली म्हणजे आता काल बक्षीस घेतलंय, ढाल बिल घेतली.
हा. हा.
आली बघायला मग आपली.
मग आता तुम्ही पहिलवानकी क्षेत्रात आहे तर हा पण खेळ पहिलवानकी क्षेत्र आणि हा बैलगाड्यांचा क्षेत्र कुठेतरी ह्या खेळाला दोन्हीला बी एकच दर्जा दिला जातो, समान दर्जा. तर काय बैलगाडी क्षेत्रातलं काय सांगचाल वैशिष्ट्य असं? तुम्ही आता हा नाद लागलाय तुम्हाला, किंवा तुम्ही सांगितलं पण की रोमन मला खूप आवडतो, तर त्यातलं तुम्हाला नक्की त्याचं काय आवडतं रोमनचं?
मला त्याचं स्पीड खूप आवडतं.
हा.
म्हणजे तो पळताना म्हणजे असं म्हणजे भीती नाही किंवा काही नाही, म्हणजे कुठं पण म्हणजे कुठल्या साईडून असो तो फुल म्हणजे त्याचे 100% देऊन तो पळतो.
हा. हा.
ही गोष्ट मला त्याची खूप आवडते.
हा.
बाकी नाही म्हणजे तो 100% स्वतःचे 100% कुठं पण त्याला उभं करतो, 100% देतो. आणि पैलवानात जरी म्हटलं तर ज्यावेळी पैलवान 100% देतो ना त्याच वेळी तो एक नंबरमध्ये चालतो.
हा. हा.
म्हणून मला तो एक 100% देतो म्हणून जास्त मला रोमन आवडतो.
म्हणजे त्यामुळे ह्या दोन खेळांना समान दर्जा दिला जातो, बैलगाडी क्षेत्र आणि पैलवानकी क्षेत्राला.
हा, बरोबर. हा, बरोबर आहे.
तर मग आता ह्या क्षेत्रात तुम्ही आला म्हणजे रोमन मुळेच आला का?
म्हणजे रोमनमुळे तर रोमनची मी खूप मोठी फॅन आहे.
हा.
आणि माझं स्वतःचं पण आमचे बैल आहेत.
हा.
आता आमच्यापाशी दोन दोन बैल आहेत, त्यातलं एक आम्ही बैल विकला आता आणि आता एक आता आमच्यापाशी बैल आहे.
हम्म. हा.
मग तोही बैल आमचा म्हणजे चांगल्या ह्याने पळतोय.
हा.
म्हणजे मला आधी म्हणजे आमच्या लहानपणापासून म्हणजे लहानपणी माझ्या घरामध्ये बैल होते, म्हणून तेव्हापासून लहानपणापासून म्हटलं तरी मला बैलगाडीची आवड आहे.
हा. हा. म्हणजे लहानपणापासून तुमच्या म्हणजे खानदानी नाद आहे का तो?
हा, आमच्या खानदानी पैलवानकी आणि बैलगाडा शर्यत आमच्या खानदानी नाद आहे.
हम्म.
आमच्या म्हणजे पिढ्यानपिढ्या हा नाद चालत आलेला आहे.
हा.
त्यामुळे मला दोन्ही क्षेत्रांचा खूप आवड आहे मला.
मग तुम्ही आता तुमच्या घरी पण बैल आहे सांगताय, काय नाव आहे त्याचं?
सोन्या.
सोन्या. मग सोन्याचं तुम्ही काय काय करता हो?
सोन्याचं म्हणजे त्याचं खुराक आहे, परत त्याची प्रॅक्टिस आहे, त्याला पोहणी घालायचं, त्याला रोज कमीत कमी 5-6 किलोमीटर रोज चालवायचं, त्याला टायर बांधायचे, हे टायर बांधून चालवणं किंवा त्याच्याबरोबर मातीमध्ये पळणं, नांगरटीत पळणं, हे सगळं आम्ही त्याच्याबरोबर करत असतो.
हा. हा. हम्म. हम्म. मग तुम्हाला तो मारत नाही का?
नाही मारत माझा बैल मला.
आता ह्या क्षेत्रात महिला कमीच असते त्या, तुम्ही ह्यात पाय टाकलाय आणि ह्यात उतरलाय, कुस्ती क्षेत्रात पण तुम्ही आहात, तर असं कधी वाटलं नाही का की आयला आपल्याला बैल मारल किंवा काय असं काय वाटलं का कधी?
नाही, भेलं तर मग तो पैलवान कसला ना.
हा.
भिला ज्याच्यामध्ये म्हणजे मनामध्ये दम पाहिजे त्यावेळी तो पैलवान बनतो.
हा. हा.
मग भीती म्हणली तर तो पैलवान कसला.
हा.
आणि मला म्हणजे स्वतःवर म्हणा किंवा माझ्या बैलावर म्हणा, माझा इतका विश्वास आहे की मला माझा बैल कधी मारणार नाही.
हम्म. हा.
मी त्याला एकटं म्हणलं तरी घेऊन जाते किंवा म्हणजे तो आमच्या घरामध्ये कोणाला लहान मुलाला म्हटलं तरी मारत नाही तो कधी.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला त्याची भीती तर नाही वाटत एवढी.
मग आता तुम्ही मैदानात वगैरे कधी जाता का त्याच्यासोबत?
हा, मी जाते मैदानात त्याच्याबरोबर.
कोणकोणत्या आतापर्यंत मैदानात गेला?
म्हणजे मी आता नवीन चालू केलं, म्हणजे जायला आधी नव्हते जात मी, पण आता एक 2-3 मैदान झालं मी जायला चालू केलेलं आहे त्याच्याबरोबर.
हा. हा.
म्हणजे मला आधी असं वाटायचं म्हणजे बैलाचं माझ्या काही नाही वाटायचं, पण दुसऱ्या बैलांच्या वेळा थोडी मला भीती वाटायची. म्हणजे की बाबा मला भीती म्हणजे कशी वाटायची की माझा बैल ज्यावेळी पळायचा ना तर एक धाकधुकी बोलतात ना मनामध्ये, ती मला खूप वाटायची.
हा. हम्म. हा. हा.
म्हणून मी बैलाबरोबर माझ्या जायची नाही.
हा.
पण मला त्याचा पळताना बघायची खूप इच्छा होती, म्हणून मी परत जायला चालू केलं परत.
हम्म. हम्म.
मग आता एक दोन मैदान झाले, म्हणजे आंबेरीचं मैदान म्हणा, पुसेगावचं जे मैदान आहे, ह्या दोन्ही मैदानात मी त्याच्याबरोबर गेलेले.
म्हणजे ह्या खेळातला असं तुम्हाला जास्त इंटरेस्ट आलाय, तर ज्यावेळेस तुम्ही मैदानात जाता त्यावेळेस काय तिथं वातावरण कसं असतं?
म्हणजे तिथे एक असं वातावरण असतं ज्याला त्याला जिंकायची इच्छा असते आणि सगळ्यांचा जीव आपल्या जनावरावर खूप असतो, जिंकायचं असतं, पण आपल्या जनावराला कसं म्हणजे सेफ्टी ठेवून आपण जिंकू शकतो याची सगळ्यांची धडपड चालू असते.
हा. हा. हम्म.
म्हणजे ते मला एक दृश्य खूप आवडतं की सगळ्यांना जिंकायचं तर असतं, पण आपल्या जनावरांची काळजी पण करतात.
हा.
ही गोष्ट मला खूप आवडते मैदानात.
आता तुम्ही इथपर्यंत आला दादांच्याकडं, रोमन हिंदकेसरी झालाय आपला, तर रोमन बद्दल काय सांगताल? आता हिंदकेसरी त्यांना झालाय तुम्हाला, त्यामुळे इथपर्यंत तुम्ही आला.
म्हणजे कसं झालंय, आनंद खूप झालाय, त्याच्याबद्दल काय बोलू हे म्हणजे मला पण बोलेल तेवढं कमी आहे.
हा.
इतकं म्हणजे मला स्वतःला आनंद झालेला आहे की बाबा म्हणजे त्यावेळी त्याला आधी नंबरसाठी म्हणजे हे झालेलं, त्यामुळे खूप आम्हाला दुःख वाटलेलं त्यावेळेला, पण नाही ज्यावेळी त्याला नंबर दिला गेला ना तर म्हणजे आनंद आम्हाला असं म्हणतात ना गगनात मावेना झालेला, असा आनंद आम्हाला झालेला ज्यावेळी त्याला नंबर दिला हे कळल्यानंतर.
हा. हम्म. हम्म. हा. म्हणजे भरपूर तुम्हाला आनंद झालाय.
हा, खूप आनंद झाला.
तर मित्रांनो ज्या सांगतायत त्या मोठ्या फॅन आहेत रोमनच्या, आता 3 वर्ष झाले त्या फॅन आहेत त्या, आणि ज्यावेळेस असं झालेलं त्यावेळेस त्या पण मनापासून नाराज होत्या, पण आता त्याला पुन्हा एकदा तो मान सन्मान किंवा ते किताब दिला, त्याला जो अन्याय झालेला त्याच्यावर न्याय मिळाला, तर त्यामुळे ते आता भरपूर खुश आहेत. तर दादा आता तुमच्याकडे येतो.
हा. हा.
आता तुम्ही सांगितलं पण भरपूर कॉल यायला लागलेत किंवा पैरे वेटिंगला राहिलेत, तर आता ह्या मैदानाने एवढा फरक पडला, तर त्याच्या आधी ज्यावेळेस आपला बैल कुठंतरी सेमीला किंवा काहीतरी घोटाळा होता किंवा पायऱ्या विद्यमान असं फायनल राहत नव्हतं, त्याच्याबद्दल काय सांगता?
हा.
पडत्या काळाबद्दल काय सांगचाल?
पडत्या काळाबद्दल कसं व्हायचं, आपल्याला आता जी बैल यायची ना परत पायऱ्याला, दोन नंबर मधली बैल या लागली, परत 3 नंबर मधली बैल या लागली पायऱ्याला.
हम्म. हा. हा.
बैल आपला जरा गुलाल एक 2-3 महिने गुलाल पडला ना, अडचणी आल्या वाच काय त्या अडचणी परत दूर केल्या माणसाने.
हम्म. हम्म.
हे आमचं भय आता आलेलं बुधाचं भय दूर केली.
हम्म. हम्म.
परत अशी एक दुसरी दोघ आहे त्यांनी बी आमची जी काय आलेलं तिथं ती दूर केलं.
हम्म. हम्म.
मग ते आता गुलाल झाला चालू, त्यामुळे 4 महिने बैल आउट आला होता,
म्हणजे त्यामुळे जरा कमी आलेला कुठंतरी काहीतरी.
हा, त्यामुळे आम्ही बी नाराज झालो ना. काय म्हणजे अजून काय म्हातारा झाला किंवा असं असं काही नाही, अजून ते फुल चालणार किंवा आता घेतलेला बी त्या मापातला बैल फुल चालणार.
हम्म.
आता नाही काय, पर काय काळानं त्यांच्या अडचण आली होती बैलांनी, अडचण आता दूर झाली आमची, असं आहे.
हा. मग आता ज्यावेळेस पडता काळ होता त्यावेळेस असं तुम्हाला पैरे वगैरे मिळत नसतील, तर त्याच्याबद्दल काय सांगचाल?
आता आता नाही पैर मिळायचं की पर एक नंबरवाले कोण त्यांना फोन करीत आम्हाला, एक नंबरवाले बघू मग देऊ उद्या, ते मैदान धरले हे मैदान धरले, बर म्हणलं आता धरा मैदान, हे करा ते करा.
हा. हा. हा.
मी बी विचार केला, म्हणलं आता हे मोठं डाणे वाघ आहे इथं, ह्याच्यावर बारकं खोंड घालूनच हे लोळवाय पाहिजे.
हा
आता मग माझं बी डोकं फिरलं.
हा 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 हा
मी बी म्हणलं 50 वर्ष झालं बैलात आहे, मी कच्चा आहे का आता?
हा हा
50 बैल माझ्या हाताखालनं गेले म्हणलं, 50 वर्षात 50 बैल.
हा हम्म
मग म्हणलं आता ह्यांना आपण महाराष्ट्र केसरी आहे का हिंद केसरी आहे, बारकं खोंड घालूनच ह्यांना लोळवाय पाहिजे पहिलवान महाराष्ट्र केसरी, तेव्हा आपण महाराष्ट्र केसरी होणार.
हम्म हा. आणि चितपट केलं तुम्ही?
चितपट केल्या बघा, आपण महाराष्ट्र केसरी होत नाही.
हा
नारळाभर पोराभर कुस्ती करून याच्यावर काय उपयोग आहे आपला, असं आहे ना.
हा
मग आम्ही ते खोंड बारकं दुसरं घालून आम्ही इथं पोचलो. ठारच्या मैदानाला बी तसंच आदत खोंड घातलं, ठारला दोन नंबर पर्यंत आम्ही पोचलो.
हम्म.
म्हणजे आम्ही बारकीले आपल्या बैलावर कुठं
म्हणजे तुम्ही अंधारातल्या बैलाला घालून नंतर रोमनने त्यांना पण उजेडात आणले.
त्यांना उजेडात आणलं. महाराष्ट्र केसरी सरळ ताणून आणायची. मग
म्हणजे मित्रांनो बघा, रोमनचं वैशिष्ट्य असं आहे की 2, 3, 4 नंबरच्या बैलांना देखील तो एक नंबरात आणतो आणि उजेडात आणतो. नंतर मग रोमन बरोबर आल्यावर त्या बैलांना लय किंमत येत असेल.
मग त्यांना कळतं बाबा, म्हणजे 25 लाख 20 लाख 40 लाख लगेच मागते ती, असं आहे.
<laughs> हाय का नाही? तर मग आता तुम्ही आनंद आहे दादा, कारण आता सगळं न्याय झालाय, सगळं झालंय.
हा
तर इथनं पुढे असाच रोमन आता सगळीकडे गुलाल करल आणि तुम्हाला असंच आनंदात ठेवल, हीच आता मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.